Welcome to our channel. इथे बघताय ना किती सुंदर कुरड्या दिसतात, प्रत्येक तार अशीच वेगवेगळी दिसतीये. तर त्या कुरड्या मी कशा पद्धतीने बनवल्या यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे मी एक किलो गहू स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत आणि इथे मी ते दोन पाण्याने धुवूनही घेणार आहे. त्यामध्ये कुठलाही कचरा, धूळ काही राहू नये यासाठी या गव्हाला मी दोन पाण्याने धुणार आहे. तसे तर कुरडई करण्यासाठी लोकवान गहू वापरला जातो, पण मी माझा इथे रोजचा जो खाण्यातला गहू आहे, ज्याचे मी गव्हाचे पीठ बनवून आणते, तोच गहू इथे मी वापरलेला आहे. तर एक किलो प्रमाण घेतलेलं आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून मी ते भिजत घातलेले आहे भरपूर असे पाणी घालून. तर पहिल्या दिवशी बघा हे वरचं वरचं पाणी मी असं काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा भरपूर सारं पाणी टाकून गहू भिजत घालून ठेवलेलं आहे. आणि आता तीन दिवस मी त्याच पद्धतीने गहू गव्हातलं पाणी काढलेलं आहे. आणि आता ज्या दिवशी मला कुरडया घालायच्या आहेत त्या दिवशी बघा किती फेसाळलं आहे हे गव्हातलं पाणी. तर त्यामुळे मी काय करणार आहे, हे गहू एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि हे जे फेसाळलेलं पाणी आहे हे सगळं फेकून देणार आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन गहू पुन्हा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि तो धुतलेला गहू मग मी चाळणीमध्ये उपसून घेणार आहे, स्वच्छ पाण्यात हा चोळून घेणार आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने कुरडया करता, रव्याची केली आहे की गव्हाच्या चिकाचीच केलेली आहे तेही मला कमेंट करून सांगा आणि माझ्या पद्धतीने आवडल्यास तुम्ही करून बघा. आणि इथे बघा भांड्याला चीक चिटकू नये म्हणून मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हा गहू यामध्ये मी घालून घेत आहे. थोडा थोडाच गहू घालायचा आहे, खूप सारा गहू घालायचा नाही भांड्यामध्ये. आणि ज्यामध्ये मला गाळायचा आहे त्या चाळणीलाही मी इथे तेल लावून घेणार आहे, म्हणजे चाळणीनंतर स्वच्छ होईल आणि चाळणीला चिटकून राहणार नाही गव्हाचा चीक. आणि ज्या कपड्यावरती पण मला गाळून घ्यायचा आहे तर मी चाळणीवरतीच हा कपडा ठेवून घेणार आहे आणि त्याला तेल लावून घेणार आहे, म्हणजे कपड्यालाही चिटकणार नाही गव्हाचा चीक आणि व्यवस्थित गाळला पण जाईल आणि नंतर भांडे साफ करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे काढून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यांमधनं आणि चमच्यानेच यातला चीक मी आधी सगळा गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने डबल फिल्टर जसं तेल असतं आपलं त्याप्रमाणे एकाच स्टेपमध्ये मी दोन वेळेस हे गाळून घेणार आहे, म्हणजे परत गाळण्याची गरजच नाही आहे. तर हे वरचा वरचा चोथा सगळा मी कढईमध्ये जमा करून घेतलेला आहे आणि तो धुवून पुन्हा यावरती घालून घेतला आहे.
कशाला पाहिजे?
तर बघा इथे हा सगळा चोथा असा जमा केलेला आहे मी आणि याला पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे चोळून चोळून. तर कुठलीही नवीन वाळवणाची पद्धत असू त्यासाठी तुम्ही आधी ना
कशाचे?
त्या दिवशी रिक्षात गेलतो ना.
कमी प्रमाणात करून बघा, जर तुम्हाला ती जमली तर पुढच्या वेळेस जास्त प्रमाण घेऊन आत्मविश्वासाने करा.
मग बाबांनी नाही दिले का?
एकदम नवीन पद्धत खूप सारं प्रमाण किंवा खूप सारं साहित्य घेऊन बनवू नका, त्यामुळे जर बरोबर आलं ना तर पुढच्या वेळेस तुम्ही आत्मविश्वासाने करू शकाल आणि जर चुकलं तर साहित्याची जास्त नासाडी होणार नाही. तर बघा इथे मी एकदा पाण्याने धुवून घेतला आहे हा गव्हाचा कोंडा आणि आता हे दुसऱ्या पाण्याने मी धुवून घेत आहे. दुसऱ्यांदा बघा धुताना जास्त काही यामध्ये चीक दिसत नाही आहे, त्यामुळे मी हा व्यवस्थित धुवून घेत आहे, स्वच्छ करून घेत आहे. तर हे पाणीसुद्धा मी पुन्हा या कपड्यातून गाळून घेत आहे. वरती कपडा आहे, त्याच्या खाली गाळणी आहे आणि असं डबल फिल्टर ते होतं आहे, म्हणून पुन्हा दुसऱ्या कोणत्याही गाळणीने गाळायची याला गरज नाही आहे. हे बघा इथे मी कपडा काढून घेतला आहे आणि हा इथे आपला सगळं पाणी तयार झालं. हे त्यामध्ये बसणार नाही म्हणून मी बकेटमध्ये टाकून घेतला आहे आणि रात्रभर हा चीक बाजूला ठेवून दिला आहे. बघा दुसऱ्या दिवशी सकाळी मला कुरडया घालायच्या, त्या दिवशी मी चिकाचं वरचं वरचं पाणी काढून घेत आहे आणि जोपर्यंत चीक पाण्यासोबत येत नाही तोपर्यंत मी पाणी इथे काढून घेत आहे. तर बघा हा गव्हाचा जो चीक आहे इथपर्यंत आता पाणी काढून घेतलेलं आहे आणि इथे आता मी हा खाली तळाशी बसून राहतो. तर याला चीक फोडणे असं म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे या पद्धतीला काय म्हणतात? तर याला मी हाताने व्यवस्थित एकजीव करून घेते आहे आणि भांड्याने मी चीक मोजून घेते आहे, म्हणजे मला पाणी किती घालावं याचा अंदाज येईल. तर मी जेवढं चीक भरेल तेवढंच पाणी इथे घालणार आहे. पण इथे मी पाणी बिलकुल उकळायला ठेवणार नाही आहे, आधण ठेवणार नाही आहे, कारण मी एकटीनेच हे करते आहे. तर त्यासाठी मी अशा ह्या नवीन पद्धतीने करते आहे. जितका चीक आपला भरला आहे तेवढा मी कुकरमध्ये टाकून घेतला आहे आणि एकदम गार पाणी तेवढ्याच भांड्याने मी जेवढा चीक आहे तेवढंच भांडं गार पाणी घेतलेलं आहे आणि तेच गार पाणी मी डायरेक्ट इथे चिकामध्ये घालून घेणार आहे. जेवढं चीक तेवढंच गार पाणी मी खालीच इथे घातलं आहे. कुठल्याही प्रकारे गॅस चालू केला नाही, गॅसवर गरम पाणी ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे एकटीने हा करण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. इथे मीठही मी चवीपुरतं घालून घेतलेलं आहे कुरडईला. मीठ कमीच घालावं कारण वाळल्यावर खारट होतं वाळवणाचे पदार्थ. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर मी हे कुकर गॅसवर ठेवलेलं आहे आणि छान याला ढवळत राहिलं आहे. तोपर्यंत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत चीक असा घट्ट होऊन आळून येत नाही. आणि मग जसा जसा चीक आळायला यायला लागला तर पटापटा आपला हात चालवायचा आहे आणि हात चालवायचा कारण की यामध्ये गुठळ्या होऊ नयेत म्हणून. आणि चीक छान पद्धतीने फेटून घ्यायचा आहे. इथे बघा मी चमच्याचा वापर केलेला आहे. ज्या पळीने आपण वरण वगैरे वाढतो त्या पळीचा मी इथे वापर केला आहे. तुम्ही इथे लोटाळणं वापरू शकतात, तुमच्याकडे जर चीक हाटायचा चाटू असेल तर तोही वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे पटापट पटापट असं हटून घेतलेलं आहे आणि इथे झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे. पुन्हा झाकण काढून पुन्हा वाफ काढून घेतलेली आहे. असं जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास ह्या चिकाला छान पद्धतीने वाफ काढून घेतलेली आहे. जोपर्यंत आपला चीक शिजला आहे हे आपल्याला वाटत नाही, तो छान असा काचेसारखा दिसायला लागतो, त्याच्यावर एक शाईन यायला लागते, तोपर्यंत छान या चिकाला वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. ज्यावेळेस चीक असा चमकदार दिसायला लागतो त्यावेळेस त्याला वाफ आली आहे असं समजावं, छान चीक शिजला आहे असं समजावं. तर मी पुन्हा इथे झाकण ठेवून वाफ काढून घेत आहे. तर बघा आता पुन्हा झाकण काढून मी पुन्हा चमच्याने एकसारखं करून घेणार आहे. ज आणि अजून एक पद्धत आहे, चमचा वर केल्यावर जी अशी चिकाला जीभ येते ना, तर ती जीभ आल्यावर सुद्धा तुमचा चीक छान पद्धतीने शिजला आहे असं समजावं. आणि अजून एक पद्धत आहे, हातावरती असा चीक थोडासा घ्यायचा आणि गोळी करून बघायची बघा. तर त्या पद्धतीने बरेच जण चीक शिजलाय की नाही याची म्हणजे हे करतात, तपासणी करून घेतात किंवा तो चीक शिजलाय की नाही हे जाणून घेतात. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते आता हा चिकाची कशी गोळी तयार होते ते. तर अशा पद्धतीने मी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हा चीक गॅसवर व्यवस्थित वाफवून घेतला आहे. त्याला छान वाफ देऊन घेतलेली आहे. इथे बघा मी तुम्हाला गोळी करून दाखवते आणि आता ही गोळी बिलकुलही हाताला चिकटत नाही आहे, म्हणजे चीक छान शिजला आहे असं समजावं. अशा पद्धतीने बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याला कळतं की आपला चीक छान पद्धतीने शिजला आहे. आणि छान चीक शिजल्यानंतर मी इथे हा सोऱ्या घेतलेला आहे आणि त्यामध्ये मध्यम आकाराची अशी शेवेची प्लेट टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये हा चीक मी दाबून दाबून भरून घेत आहे. म्हणजे कुरडई घालताना कुठेही तिचे तुकडे पडू नये किंवा ती तुटू नये, छान पद्धतीने ती कुरडई घालता यावी. सोऱ्या गरम झालेला आहे, कारण चीक जितका गरम असेल तोपर्यंत पटपट आपण कुरडया घालून घ्यायच्या आहेत. चीक थंड झाल्यावर कुरडया घालायला खूप जड जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे छान अशी कुरडई घालून घेतली. बघा, दुसरी कुरडई तुम्हाला इथे घालून दाखवते. ही पण बघा दुसरी कुरडई, तिसरी कुरडई. ह्या सोऱ्याने मला खूप सोपं जातं ही कुरडई घालायला. तर अशा पद्धतीने मी सर्व कुरडया घालून घेतलेल्या आहेत आणि छान पद्धतीने एका पॉलिथिन शीटवर मी त्या घरातच फॅनखाली या कुरडया घालून घेत आहे. तर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हातही घालून घेऊ शकता. हे बघा, इतक्या सगळ्या कुरडया मी घालून घेतलेल्या आहेत. आणि अजून एक आमच्या सासूबाईंनी सांगितलेली जी पद्धत आहे की सगळ्या कुरडया घातल्यावर जी सगळ्यात पहिली कुरडई तुम्ही घातली ती अशी पटकन उचलल्या जाते का न चिटकता, तर समजावं की तुमचा चीक शिजला आहे. तुमच्याकडे ही पद्धत माहिती आहे का? आणि बघा, अशा पद्धतीने दोन दिवस उन्हात आणि सावलीत वाळून माझ्या ह्या कुरडया तयार झाल्या. बघा किती वेगवेगळी अशी छान तार याला आलेली आहे, कुठेही चिकट एकमेकावर बसलेली नाही आहे. आणि इथे मी तुम्हाला ह्या तळून दाखवते. छान कुरड्या आहे बघा किती छान फुलून आल्या आहेत, पांढऱ्या शुभ्रही झाल्या आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की कुरडई करून बघा. आणि इथे छान पद्धतीने आपली सणावाराच्या ताटाची शोभा वाढवणारी कुरकुरीत आणि पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा मी इथे तुम्हाला कुस्करून दाखवते किती छान कुरकुरीत अशी झाली आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.